सर्व लाडक्या बहिणींचं बंधूंचं पुन्हा एकदा TURNING POINTS या यूट्यूब चॅनलवरती हार्दिक स्वागत आहे. राष्ट्रीय आयोडीन कमतरता विकार नियंत्रण कार्यक्रम. बघा, पोषण अभियान किंवा पोषण आहार यामध्ये आयोडीन हा टॉपिक खूप महत्त्वाचा आहे, म्हणजे घटक बरं का खाण्यामध्ये. आता हा टॉपिक जो आहे ना, तुमचं ANM म्हणजे आरोग्य सेविका परीक्षेसाठी, आरोग्य सेवक किंवा कुठल्याही परीक्षेसाठी डायरेक्ट असो की इनडायरेक्ट महत्त्वाचा आहे. आता अंगणवाडी मुख्यसेविका असो की महिला व बालविकास हा महत्त्वाचा टॉपिक आहे, आपल्याला प्रश्न आहे. आपल्याला डायरेक्ट असो बरं का, इनडायरेक्ट असो, कुठलाही रिस्क घ्यायचं नाही. तुम्हाला फक्त 5-10 मिनिट वाचायचं आहे. जरी नाही आला तर हा GKचा एक पॉईंट आहे असं समजा. परंतु आपल्या जी NRHM आहे, नॅशनल रुरल हेल्थ मिशन, त्यामध्ये जननी शिशु सुरक्षा कार्यक्रमसह शालेय आरोग्य कार्यक्रम महत्त्वाचे टॉपिक आहेत. आणि त्याच टॉपिकमध्ये राष्ट्रीय आयोडीन कमतरता विकार नियंत्रण कार्यक्रम, राष्ट्रीय कुष्ठरोग नियंत्रण कार्यक्रम, त्यानंतर तुमचं आता राष्ट्रीय कुष्ठरोगचं NTEP म्हणजे नॅशनल ट्युबरक्युलोसिस प्रोग्राम म्हणजे राष्ट्रीय क्षयरोग नियंत्रण कार्यक्रम, निर्मूलन कार्यक्रम हे आहेत. ते आपल्याला डायरेक्ट असो की इनडायरेक्ट असो ते बघायचं आहे. म्हणून ह्याच्यात राष्ट्रीय आयोडीन कमतरता विकार नियंत्रण कार्यक्रम देखील बघायचा आहे आपल्याला. ओके, लक्षात घ्या, तुम्हाला आत्ता व्हिडिओ हा पूर्ण कुठल्याही परीक्षेपर्यंत जॉब मिळेपर्यंत महत्त्वाचाच आहे. National iodine deficiency disorder control programme असं याला म्हटलं जातं इंग्रजीमध्ये. आयोडीन नैसर्गिक मूलद्रव्य आहे हे तुम्हाला माहीत आहे. थायरॉक्झिन T4 आणि ट्राय आयोडोथायरॉइन T3 या थायरॉइड संप्रेरकांना आवश्यक घटक यामध्ये आहे. त्यानंतर गरोदर महिलांना आयोडीनची विशेष गरज असते. ज्या गरोदर महिलेमध्ये आयोडीनची कमतरता असते ती महिला मानसिक शारीरिक व्यंग असलेल्या बालकास जन्म देण्याची शक्यता असते. आता म्हणून आपण काय केलं, आयोडीन असो की कुठलेही असो, डायरेक्ट असो की इनडायरेक्ट असो, महिला बालक म्हटलं की आपल्या परीक्षेला महत्त्वाचं आहे. अंगणवाडी मुख्यसेविका, महिला व बालविकास कुठल्याही परीक्षेसाठी. ओके, त्या संदर्भात आता बघा या कार्यक्रमाची सुरुवात, त्या संदर्भात पार्श्वभूमी पाहूया. 1954 ते 62 मध्ये हिमाचल प्रदेशातील कांगरा व्हॅलीमध्ये आयोडीनच्या अभावामुळे होणाऱ्या रोगावर अभ्यास करण्यात आला. त्यामध्ये 100%, त्यानंतर काय झालं, 100% केंद्र पुरस्कृत राष्ट्रीय गलगंड नियंत्रण कार्यक्रम सुरू करण्यात आला. त्याला इंग्रजीमध्ये नॅशनल गॉयटर कंट्रोल प्रोग्राम जो 1962ला सुरू करण्यात आला हिमाचल प्रदेशामध्ये, त्यावर नियंत्रण करण्यासाठी. त्यानंतर 1992मध्ये राष्ट्रीय गलगंड नियंत्रण कार्यक्रमाचे रूपांतर 1992मध्ये राष्ट्रीय आयोडीन कमतरता विकार नियंत्रण कार्यक्रमामध्ये झालेला आहे. त्यानंतरचा पुढचा प्रश्न आहे, राज्य शासन व काही राष्ट्रीय संस्थांनी केलेल्या सर्वेक्षणात असे आढळले आहे की जवळजवळ सर्व राज्यात आणि केंद्रशासित प्रदेशात आयोडीनमुळे आजार होत असतात किंवा आयोडीनची कमतरता आहे. त्यानुसार आयोडीन कसे प्राप्त होते ते बघा. अन्नाद्वारे, प्राण्याद्वारे आपल्या शरीरासाठी आवश्यक आयोडीन प्राप्त होते. साध्या मिठामध्ये अतिशय अल्प प्रमाणात पोटॅशियम आयोडेट मिसळल्यानंतर आयोडीनयुक्त मीठ तयार होत असते. अन्न भेसळ प्रतिबंध कायदा 2006 मधील नियम 2011 नुसार खालीलप्रमाणे आयोडीनचे प्रमाण आवश्यक आहे. तर ते प्रमाण बघा, उत्पादक स्तरावर 30 ppm आणि वितरण स्तरावर 15 ppm आवश्यक आहे.
मिठातील आयोडीनची कमतरता कशी ओळखतात? आयोडीनयुक्त मिठाचा तपासणी राज्यातील प्रत्येक जिल्ह्याच्या सार्वजनिक आरोग्य प्रयोगशाळेत तसेच राज्य सार्वजनिक आरोग्य प्रयोगशाळा जी पुणे येथे आहे येथे केली जाते. मिठातील आयोडीनचे प्रमाण प्रयोगशाळेतील तपासणी व्यतिरिक्त MBI kit चाचणी किटद्वारे कुठेही कोणालाही करता येत नाही. हे लक्षात घ्या, MBI किटद्वारे आयोडीनची कमतरता आहे का म्हणजे त्या ह्याच्यामध्ये तर ते चेक करता येतं, मिठातील आयोडीन म्हणजे किती आहे का आणि कमतरता आहे का हे पाहण्यासाठी. शिवाय अगदी आपल्या घरामध्ये शिजवलेल्या भातावर जर मीठ घातले आणि त्यावर थोडे लिंबू पिळले असता जांभळा रंग दिसल्यास मिठामध्ये योग्य प्रमाणात आयोडीन आहे असे समजावे. परंतु जांभळी रंगछटा दिसली नाही तर मिठामध्ये आयोडीन योग्य प्रमाणात नाही असे मीठ आयोडीनयुक्त नाही असे समजावे. पुढे आहे लघवी नमुन्यातील आयोडीन तपासणे. या अंतर्गत प्रामुख्याने 6 ते 12 वयोगटातील शालेय विद्यार्थी, गरोदर माता व स्तनदा माता यांची लघवी नमुने घेऊन त्यामध्ये आयोडीनचे प्रमाण किती आहे हे तपासले जाते. तसेच वैद्यकीय अधिकाऱ्याने केलेल्या तपासणीमध्ये ज्या व्यक्तीमध्ये आयोडीन न्यूनतेचे लक्षणे आढळतील अशा व्यक्तीच्या लघवी नमुन्याची तपासणी करतात. नमुने तपासण्यासाठी कोण पाठवते? प्रयोगशाळेकडे आयोडीन न्यूनता विकार नियंत्रण कार्यक्रमांतर्गत प्राथमिक आरोग्य केंद्राकडून, अंगणवाडी सेविकाकडून, बचत गटामार्फत तसेच अन्न व औषध प्रशासनातर्फे मीठ नमुने तपासणीसाठी पाठवले जातात. आयोडीन न्यूनता विकार नियंत्रण दिन हा 21 ऑक्टोबर या दिवशी म्हणजे साजरा केला जातो. राष्ट्रीय आयोडीन कमतरता विकार नियंत्रण कार्यक्रमाचे प्रमुख हेतू किंवा उद्देश काय? आयोडीनयुक्त मिठाचा पुरवठा करणे, आयोडीन कमतरतेमुळे होणाऱ्या आजाराच्या व्यक्तींचा तपासणी अहवाल बनवणे म्हणजे आयोडीन डिफिशियन्सी डिसऑर्डर IDD. दर 5 वर्षांनी आयोडीनच्या कमतरतेमुळे होणाऱ्या आजाराच्या व्याप्तीचा अहवाल बनवणे व त्यावर आयोडीनयुक्त मिठाच्या वापरामुळे काय परिणाम झाला हे तपासणे. आयोडीनच्या कमतरतेमुळे होणाऱ्या आजाराचे प्रमाण हे 2012 साली 10% कमी करायचं आहे. ज्यावेळेस आता 1992ला सुरू झाला ना हा प्रोग्राम, मग त्यांनी 2012पर्यंत टार्गेट ठेवलं, मोस्टली सक्सेस आहे बरं का. त्यामुळे आता कोणाला गलगंड वगैरे तुम्हाला आजार दिसत नाही, परंतु बिफोर त्याच्या प्रोग्रामच्या अगोदर खूप होतं. आयोडीनयुक्त मीठ तसेच युरिनरी आयोडीनवर प्रयोगशाळेत देखरेख ठेवणे. आता राष्ट्रीय अंधत्व नियंत्रण कार्यक्रम देखील महत्त्वाचा आहे. हा 1976ला सुरू झाला आणि 100% सेंट्रली स्पॉन्सर्ड स्कीम होता त्यावेळेस. आता सध्या ईशान्य भारतातील राज्यामध्ये 90-10% म्हणजे खर्च केंद्र शासन 90 आणि राज्य शासन 10% करत असतं, तरी ते जसं नॉर्मल स्टेट आहेत महाराष्ट्र, बिहार, गुजरात या राज्यामध्ये 60% खर्च केंद्र आणि राज्य 40% योगदान देत असतं. आताची कंडिशन तशी आहे. प्रमुख उद्देश 2020पर्यंत अंधत्वाचे प्रमाण 0.3%पर्यंत खाली आणणे. अंधत्वाची व्याख्या काय आहे? अंधत्व म्हणजे 20% किंवा त्यापेक्षा कमी दृष्टी असणे अथवा 6 मीटर अंतरावरील बोटे मोजता न येणे, त्या व्यक्तीस अंध म्हटले जाईल. परंतु आता नवीन निकषानुसार 3 मीटर इतके ते अंतर करण्यात आलेलं आहे. आता भारतात अंध व्यक्तींची संख्या असून भरपूर आहे. त्याचे मुख्य कारण जे आहे ते मोतीबिंदू आहे. मोतीबिंदूमुळे अंध होतात लोक. या कार्यक्रमांतर्गत महत्त्वाचे 3 कृती केल्या जातात. सार्वजनिक आरोग्य केंद्रामध्ये मोफत मोतीबिंदू शस्त्रक्रिया, शालेय नेत्र तपासणी व चष्मांचे मोफत वापर आणि केराटोप्लास्टीसाठी दान करण्यात आलेल्या डोळ्यांचे संकलन, म्हणजे ते ऑपरेशन करताना. पुढे आहे 10 जून हा दृष्टीदान दिवस साजरा केला जातो. 10 ते 16 जून हा दृष्टीदान सप्ताह साजरा केला जातो. यावर प्रश्न आलेला आहे पोलीस भरती, आरोग्य, MPSC सगळीकडे. विजन 2020 दृष्टी हक्क पुढाकार, राईट टू साईट इनिशिएटिव्ह सुरुवात झाली 1999 साली. जागतिक आरोग्य संघटना आणि आंतरराष्ट्रीय अंधत्व प्रतिबंध एजन्सी अर्थात International Agency for Prevention of Blindness यांच्या संयुक्त भागीदारीने जिनिव्हा येथे सुरू झालेला हा प्रोग्राम. विजन 2020चे उद्दिष्ट काय आहे? व्यासपीठ उपलब्ध करून देणे जे अंधत्व निर्मूलनासाठी कार्य करतात. 2020 पर्यंत जगभरातून टाळता येण्याजोग्या अंधत्वाचे निर्मूलन करणे. विजन 2020 अंतर्गत अंधत्वासाठी कारणीभूत पुढील आजारांचा समावेश आहे. तर ते कोणते आजार आहेत ते पहा. ट्रॅकोमा, कॅटरॅक्ट, ऑकोसर्सियासिस भारतामध्ये आढळत नाही, तो आता आपल्या भारतात नाही. लहान मुलामधील अंधत्व, रिफ्रॅक्टिव्ह एरर्स व RM अंधुक दृष्टी. सेफ व्यूहरचना विशेषतः ट्रॅकोमा आजारावर नियंत्रण मिळवण्यासाठी. तर सर्जरी, अँटीबायोटिक्स, फेशियल क्लीननेस आणि एन्व्हायरमेंटल इम्प्रूव्हमेंट हे लक्षात घ्या. सेफचं विस्तारित रूप surgery, antibiotics, facial cleanliness, environmental improvement. सर्व अंगणवाडी परीक्षेसाठी तयारी करणाऱ्या लाडक्या बहिणीने हे पुस्तक घेतलं असेल अशी अपेक्षा करतो, कारण या पुस्तकाचा तुम्हाला वापर 101% होईल. सोबत 40 गुणांसाठी म्हणजे टोटल 120 मार्कासाठी हे दोन पुस्तकं तुम्हाला वापरायचं आहे. आता ह्या पुस्तकाचा कवर बदललेला आहे, पण कंटेंट तोच आहे. कवर म्हणजे कलर हा जांभळा केलेला आहे याचा. ओके, आणि हा 99 मार्काचा रुपयाचा कोर्स जो आहे तो तुम्ही जॉईन केला असेल अशी अपेक्षा करतो. ओके, आणि करावं कराच, काही फी जास्त नाही. TURNING POINTS ॲपवर आहे 8999, त्यात तांत्रिक 100% कवर होणार आहे. तांत्रिकला दुसरीकडे 500 रुपये फी तुम्हाला द्यावं लागतं, ते आपण 99 रुपयेमध्ये देत आहोत विथ व्हिडिओ कोर्स आणि टेस्ट. आता पाहूया राष्ट्रीय कुष्ठरोग निर्मूलन कार्यक्रम, नॅशनल लेप्रसी इरॅडिकेशन प्रोग्राम. हा जीवाणूजन्य आजार असून संसर्गजन्य देखील आजार आहे. मायक्रोबॅक्टेरियम लेप्री या जीवाणूमुळे होणारा हा आजार आहे. परिणाम परिघीय मज्जासंस्थेवर होत असतो, पेरिफेरल नर्वस सिस्टीम. लक्षणे काय? चेहऱ्यावर सूज येणे, बोटे वाकडे होणे, त्वचेवर चट्टे, गाठी, कोरडे व संवेदनाहीन त्वचा, बोटे जडणे यालाच महारोग असेही म्हणतात. अशी लक्षणे आहेत आणि याचं नाव तुम्हाला माहीत आहे. दुसरं, स्वातंत्र्यपूर्व काळातील कायदा अस्तित्वात होता, यावर कायदा देखील होता बिफोर इंडिपेंडन्स. तो कुष्ठरोग विरोधी व भेदभावपूर्ण होता. आता कशाची सुरुवात? आता इसवी सन टाईमलाईन देखील महत्त्वाचं आहे. 1898मध्ये the leprosy act 1898 केला. 1955मध्ये डॅप्सॉन या एका औषधावर आधारित राष्ट्रीय कुष्ठरोग नियंत्रण कार्यक्रम सुरू झाला. 1983मध्ये राष्ट्रीय कुष्ठरोग निर्मूलन कार्यक्रमाची सुरुवात झाली. कुष्ठरोगाच्या निर्मूलनासाठी डॉक्टर स्वामीनाथन समिती नेमण्यात आली होती. या समितीची शिफारशीवरून कुष्ठरोग निर्मूलनासाठी बहुऔषध पद्धतीची अर्थात मल्टी ड्रग्ज थेरपी सुरुवात झाली, जी 1982ला. या अंतर्गत वर्ल्ड बँकच्या मदतीने डॅप्सॉन, सल्फॉन, रिफाम्पिसिन यासारख्या बहुऔषधाचा वापर झाला. परीक्षेमध्ये ना डॅप्सॉन, सल्फॉन आणि रिफाम्पिसिन याचा वापर कोणत्या आजारावर केला जातो असा प्रश्न आलेला आहे, बरोबर. स्वामीनाथन समिती लक्षात ठेवा, the leprosy act लक्षात ठेवा. त्यानंतर 1991ला जागतिक स्तरावर 2000 पर्यंत म्हणजे इसवी सन 2000 पर्यंत कुष्ठरोग निर्मूलन करण्यासाठी टार्गेट ठेवण्यात आलं होतं WHO मार्फत. त्यानंतरची पुढची स्टेप किंवा टाईमलाईन पाहूया. 1999 ते 1993 ते 2000 पर्यंत पाहू. NLEP national leprosy eradication programme याचं विस्तारित रूप परीक्षेला विचारण्यात आलेलं आहे, लक्षात ठेवा. ची सुरुवात <clears throat> त्यानंतर पहिला टप्पा पूर्ण झाला, सहाय्य जागतिक बँक. त्यानंतर दुसरा टप्पा जो होता नॅशनल लेप्रसी इरॅडिकेशन प्रोग्रामचा तो 2001 ते 2002 2004च्या दरम्यान होता. NLEP 2 national leprosy eradication programme टप्पा दुसरा तो पार पडला त्या दरम्यान. आणि 2002मध्ये पहा राष्ट्रीय आरोग्य धोरण नॅशनल हेल्थ पॉलिसी 2002. आता मी तुम्हाला सांगितलं की 1983ला पहिली होती, 2002ला दुसरी होती आणि 2003ला 17 होती, 2017ला तिसरी होती. ओके, नॅशनल हेल्थ पॉलिसी या धोरणानुसार 2005पर्यंत कुष्ठरोग निर्मूलनाचे ध्येय ठेवले होते. आता कुष्ठरोग म्हणजे प्रति निर्मूलन म्हणजे प्रति 10,000 लोकसंख्येमध्ये एकपेक्षा कमी करणे असं टार्गेट त्यांनी देखील ठेवलेलं होतं. त्यानंतर 2005मध्ये पहा भारताने राष्ट्रीय स्तरावर कुष्ठरोग निर्मूलनाचे ध्येय डिसेंबर 2005 साली गाठलेलं आहे. म्हणजे 10,000 लोकसंख्येच्या पाठीमागे जर एक पेशंट राहिला, एक पेशंट, तर ते निर्मूलन झालं असं म्हणतात. परंतु आपलं डिसेंबर 2005मध्येच 0.95 असं म्हणजे ती टार्गेट आपण अचीव केलं होतं, याच्यापेक्षा कमी पेशंट होते त्यामध्ये. ओके, प्रति 10,000 म्हणजे एकपेक्षा कमी होतं. शहरी कुष्ठरोग नियंत्रण कार्यक्रम देखील 2005ला सुरू केला. आता त्यामध्ये काय माहिती आहे का, 1 लाख लोकसंख्येपेक्षा जास्त लोकसंख्येच्या शहरांना केंद्र सरकारमार्फत या कार्यक्रमासाठी मुदत नाही तर मदत दिली जाते. मदतीसाठी शहरी 4 भागाचे गट केले, एक शहरी वस्ती 1, मध्यम शहरे 1, मध्यम शहरे 2, मोठी शहरे असं 4 केलेलं आहे. ठीक आहे, ओके, ते काय इम्पॉर्टंट नाही, जाऊ द्या. 2017ला राष्ट्रीय आरोग्य धोरण निर्मूलन, मी म्हटलं तुम्हाला हे थर्ड नॅशनल हेल्थ पॉलिसी, या धोरणात 2018पर्यंत कुष्ठरोगाचे निर्मूलनाचे लक्ष होतं, म्हणजे आहे ते बी कमी करायचं होतं. ओके, अशा प्रकारे आपण हा व्हिडिओमध्ये 3 पाहिलेला आहे. पुढच्या याच्यामध्ये म्हणजे आता NTCP, NTCPच्या जागी काय आहे माहिती आहे का? RNTCP, NTCP. मुळात आता NTEP हे नॅशनल ट्युबरक्युलोसिस एलिमिनेशन प्रोग्राम नाव झालेलं आहे. त्याबद्दल पाहूया पुढच्या व्हिडिओमध्ये. व्हिडिओला तर नक्की शेअर करा, सबस्क्राईब करायला विसरू नका आणि TURNING POINTS app download करा. करंट अफेअर्स नोट्स आणि टेस्ट तुम्हाला मिळतील. Thanks for watching this video.